नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुकांचे निकाल लागल्यानंतर स्वाभाविकच अनेक लोकांना त्याचा धक्का बसला. विशेषतः महाविकास आघाडीतल्या नेत्यांना आणि या त्यातल्या पक्षांनासुद्धा मोठा धक्का बसला, ज्या पद्धतीने महायुतीने त्यांचा धुव्वा उडवला. आणि त्यानंतर मग प्रामुख्याने आरोप झाले ते सगळे ई व्ही एमवर. ई व्ही एम मशीनमध्ये गडबड आहे, स्वतः Sanjay Raut म्हणाले कुछ तो गडबड आहे, आणि अशी हिंदीत प्रतिक्रिया देऊन त्यांनी हे सगळं ई व्ही एमवर खापर फोडण्याचा प्रयत्न केला. आता तर ई व्ही एमवर सतत आरोप होताना आपण पाहतोय, प्रत्येक जण येऊन वेगवेगळ्या पद्धतीने आकडेमोड दाखवत हे सगळे आरोप करतोय. स्वतः Sanjay Raut यांनी या संदर्भात आत्ता एक जे लेटेस्ट ट्विट केलं त्याच्यामध्ये त्यांनी ते हिंदीत ट्विट केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये म्हटलंय की जनमत ज्यांनी चोरलेलं आहे, जिन्होंने जनमत चुराया उनको देश और जनता माफ नहीं करेगी, असं त्यांनी म्हटलेलं आहे. जिसकी ई व्ही एम उसकी डेमोक्रेसी असंही त्यांनी त्याच्यात लिहिलेलं आहे. ते हे ट्विट करताना स्वाभाविकच ई व्ही एमवर खापर फोडलेलं आहे की ई व्ही एमच्या माध्यमातून किंवा ई व्ही एमच्या षडयंत्राच्या माध्यमातून ही सगळी मतं चोरण्यात आलेली आहेत आणि त्यामुळे देश आणि जनता त्यांना माफ करणार नाही असं Sanjay Raut म्हणतायत. आणि ई व्ही एम ज्याच्या ताब्यात असेल त्याच्याच हातात ही जी काही लोकशाही आहे ती असणार असं त्यांना सांगायचंय. आता हे सांगत असताना स्वाभाविकच लोकांना कसं संभ्रमित करायचं हाच प्रयत्न त्याच्यातून दिसून येतो आणि हे सगळ्यांना कळलेलं आहे आत्तापर्यंत. पण त्याच्या आधीच काही तास आधी त्यांनी एक जे ट्विट केलंय ते सुद्धा मजेशीर आहे. ते ट्विट काय आहे तर आजच म्हणजे गुरुवारी आम्ही जेव्हा व्हिडिओ बनवतोय त्याच दिवशी Priyanka Vadra यांनी संसदेमध्ये शपथ घेतली. त्या नुकत्याच खासदार झाल्या. वायनाडमधून त्यांची नुकतीच जी निवडणूक झाली त्याच्यामध्ये त्या विजयी ठरल्या आणि तिथून त्या विजयी झाल्यानंतर प्रथमच त्या संसदेमध्ये गेल्या आणि तिथे त्यांनी शपथ ग्रहण केली. आणि त्यावेळेला त्या संदर्भात त्यांनी हे ट्विट केलेलं आहे संजय राऊतांनी आणि त्यात काय म्हटलंय की शेरनी संसद आ गई असं म्हटलेलं आहे. म्हणजे Priyanka Vadra जे आहे त्यांना शेरणीची उपमा दिलेली आहे, वाघिणीची उपमा दिलेली आहे आणि त्या कशा आता संसदेत आलेल्या आहेत आणि आता कशा त्या लढा उभारतील वगैरे असं त्यांचा म्हणण्याचा अर्थ आहे. पण त्याच्यामध्ये आणि आधीचं मगाशी जे मी तुम्हाला ट्विट सांगितलं त्यांचं, यातला जर फरक आपण पाहिला तर त्यातून Sanjay Raut यांचा दुटप्पीपणा दिसून येतो. तो कसा आहे तर शेरनी जेव्हा आपण Priyanka Vadra यांना म्हणतो, Sanjay Raut जेव्हा त्यांना म्हणतात तसं, त्यावेळेला ते विसरतात की वायनाडमध्ये याच Priyanka Vadra यांची जी काही निवड झाली, लोकांनी निवड केली आणि प्रचंड मताधिक्याने निवड केलेली आहे.
Priyanka Vadra मोठ्या मतसंख्येने निवडून आलेल्या आहेत तिकडे. मग त्या निवडून कशाच्या जोरावर आल्या? त्यांना काय आकाशातून स्वर्गातून कोणी मतं टाकली नाहीत भरभरून, ती ईव्हीएमवरच मिळालेली आहेत. ईव्हीएमच्या जोरावरच त्या जिंकून आल्या. तिकडे काय वेगळी आणखी यंत्रणा नव्हती की तिकडे बॅलेट पेपरवर निवडणुका घेतल्या नाहीत. की जी काय पोटनिवडणूक झाली वायनाडमध्ये त्याच्यामध्ये ही निवडणूक ईव्हीएमवरच घेतलेली आहे. मग त्या ईव्हीएमवर जी निवडणूक घेतली त्यात जिंकलेले मात्र शेरनी, आणि महाराष्ट्रामध्ये जी निवडणूक झाली त्याच्यामध्ये जिंकलेले लोक काय तर चोरी करून त्यांनी मतदान केलेलं आहे, चोरी करून मतं मिळवलेली आहेत. त्यामुळे देश आणि जनता त्यांना माफ करणार नाही. हा किती मोठा दुटप्पीपणा आहे ह्यात स्पष्टच दिसून येतो याच्यामध्ये की तुमचा व्यक्ती, जे न्यायालयाने सुद्धा म्हटलं सुप्रीम कोर्टाने की तुमचा जेव्हा विजय होतो तेव्हा तुम्हाला ईव्हीएम छान वाटतं आणि जेव्हा तुमचा पराभव होतो तेव्हा मात्र ईव्हीएम मध्ये तुम्ही दोष शोधायला सुरुवात करता. तसंच आहे, Priyanka Vadra तिकडून जिंकल्या त्या ठिकाणी लगेच ईव्हीएमचा जयघोष सुरू झाला, त्या कशा शेरनी ठरल्या, त्याच ईव्हीएमच्या जोरावर जिंकलेल्या आहेत ना. तेच तोच निवडणूक आयोग आहे, तेच निवडणूक आयोग आयुक्त आहेत, राजीव रा, राजीव कुमार जे आहेत हे तेच निवडणूक आयुक्त आहेत ना ज्यांना आजचा शिव्या घातल्या जात आहेत, तेच निवडणूक आयुक्त आहेत, ते काय बदलले नाहीत वायनाडच्या निवडणुकीसाठी. पण तिथे मात्र त्यांना शेरनी म्हणायचं आणि महाराष्ट्रातल्या निवडणुकांमध्ये जे जिंकले त्यांनी मात्र चोरलेली आहेत मतं सांगायचं. याच वायनाडमध्ये Rahul Gandhi जिंकलेले होते, त्यांनी तो मतदारसंघ सोडून दिला, ते अमेठीमधनं कायम राहिले. त्यांनी तर दोन ठिकाणी निवडणुका लढवल्या आणि दोन्ही ठिकाणी ते जिंकलेले आहेत. मग या दोन्ही ठिकाणी कशाच्या आधारावर त्यांना मतं मिळाली? त्यांनाही का आकाशातून मतं कोणी टाकली नाहीत की बॅलेट पेपरवर झाली नाही निवडणूक, ईव्हीएमवरच झाली ना. मग त्या विजयाचा तर आनंद तुम्ही साजरा केलात. तो मतदारसंघ सोडल्यानंतर तिकडे पुन्हा Priyanka Vadra उभ्या राहिल्या, त्याही मोठ्या मताधिक्याने जिंकलेल्या आहेत, त्या ईव्हीएमच्या जोरावर जिंकलेल्या आहेत. Smriti Irani जी ज्यांनी Rahul Gandhi ना पराभूत केलं आणि तिकडे ते विजयी ठरल्या, तिथे आता त्या पराभूत झाल्या लोकसभा निवडणुकीमध्ये. मग त्या कशा जोरावर पराभूत झाल्या? त्याच ईव्हीएम मशीनच्या जोरावर ना. मग त्यांना जर जिंकून आणायचं असतं तर त्या जिंकल्याही असत्या, पण त्या पराभूत झालेल्या आहेत. म्हणजे या ठिकाणी हा जो दुटप्पीपणा दिसून येतो तो काँग्रेसचाच नव्हे, तर या सगळ्या लोकांचा दुटप्पीपणा याच्यातून दिसून येतो. खरं तर जेव्हा जेव्हा ह्या दोन हजार चौदा पासून निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये नरेंद्र मोदी जिंकतायत, त्यांचं केंद्रात सरकार आलेलं आहे. पण त्याच्या आधीचं काय, एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला प्रथम हे ईव्हीएम वापरण्यात आलं असेंब्ली इलेक्शनमध्ये किंवा विधानसभा निवडणुकीत काही राज्यांमध्ये, तेव्हा काँग्रेसच जिंकलेली आहे. दोन हजार चारमध्ये काँग्रेसच जिंकलेली आहे, दोन हजार नऊमध्ये काँग्रेस जिंकलेली आहे. दोन हजार चारमध्ये प्रथम सार्वत्रिक निवडणुकांमध्ये ईव्हीएम वापरलं, काँग्रेसचाच विजय झाला ना. मग तेव्हा तर ईव्हीएम बद्दल कोणी शंका घेतली नाही.
दोन हजार नऊला घेतली नाही. त्याच्या दरम्यानही मध्ये अनेक राज्यात झाल्या असतील निवडणुका, तेव्हाही कोणी शंका घेतली नाही. आत्ताच शंका घेतली जाते. मग हा प्रश्न निर्माण होतो की तुम्ही आधी पहिल्यांदा याची उत्तर द्या की काँग्रेसने या ज्या काही निवडणुका जिंकल्या त्या निवडणुका कशा जोरावर जिंकल्या? महाराष्ट्रामधल्या निवडणुका सुद्धा काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसने जिंकलेल्या आहेत, तेव्हा ईव्हीएमवरच ईव्हीएमवरच त्या निवडणुका जिंकलेल्या आहेत. मग त्या कशाच्या आधारावर जिंकल्या? उद्धव ठाकरे याआधी एकसंध शिवसेना असताना भाजपा आणि शिवसेनेची युती होती, तेव्हा त्यांना आधी त्रेसष्ट जागा मिळाल्या, नंतर छप्पन्न जागा मिळाल्या. त्या जागा जेव्हा मिळाल्या त्या कशा जोरावर मिळाल्या? ईव्हीएमच्या जोरावरच ना. पण आज तेच Sanjay Raut ईव्हीएमवर खापर फोडतायत. मग तुम्ही तेव्हा मतं चोरली होतीत का? प्रियंका वद्रांनी मतं चोरलेली आहेत का? Rahul Gandhi ंनी मतं चोरलेली आहेत का? की संपूर्ण काँग्रेसने इतकी वर्ष मतं चोरलेली आहेत का? त्याची उत्तरं आता तुम्हाला द्यावी लागतील. असं पळून जाता येणार नाही. केवळ ईव्हीएमवर खापर फोडलं, वेगवेगळी आकडेवारी लोकांच्या तोंडावर फेकली की चालणार नाही. मग एकतर प्रियांका वद्रा या जर शेरनी असतील की कशा पद्धतीने त्या जिंकून आल्या आणि आता संसदेमध्ये जात आहेत, शपथ घेत आहेत, तर मग उद्या महाराष्ट्रातल्या विधानसभेत शपथ घेणारे हे दोनशे तीस महायुतीचे जे उमेदवार असतील, विजयी आमदार असतील, हे सुद्धा शेर म्हणायला पाहिजे. यांनाही शेर म्हणावं लागेल. त्यांना चोर कसं काय म्हणता येईल? ते ईव्हीएमवरच जिंकलेले आहेत, Priyanka Vadra ईव्हीएमवरच जिंकलेले आहेत. तेव्हा असं दुटप्पीपणा चालणार नाही. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.